राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
नगरच्या केडगावमध्ये रायगड प्रतिष्ठान आयोजित गणेशोत्सवानिमित्तानं केडगाव वेशीमध्ये प्रथमच जागरण खंडेरायाचं हा हलता देखावा साकारला गेला. या अनोख्या देखाव्याचा शुभारंभ कट्टर हिंदू धर्मरक्षक आणि नाथभक्त अशोक महाराज पालवे यांच्या हस्ते झालाय. रायगड प्रतिष्ठान गेली 30 वर्षांपासून छत्रपती शिवाजी महाराज चौकातून विविध सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक उपक्रम राबवत आहे. यंदाच्या वर्षी मंडळानं महाराष्ट्राची पारंपरिक लोककला असलेल्या जागरण गोंधळाचा देखावा सादर करण्याचा अभिनव निर्णय घेतला. मंडळानं केलेल्या या प्रयत्नांचं कौतुक होत आहे. मंडळाचे अध्यक्ष गणेश गुंड, उपाध्यक्ष विशाल गवळी, खजिनदार प्रवीण भंडारी आणि सचिव नितीन गुंड यांनी केडगाव आणि पंचक्रोशीतील भाविकांना हा आगळावेगळा धार्मिक देखावा पाहण्यासाठी केडगाव वेशीमध्ये येण्याचं आवाहन केलंय.
जागरण गोंधळ, खंडोबाचा जागरण गोंधळाचा कार्यक्रम आजी हलता देखावा सादर केलेला आहे. तो मी सर्व नागरिकांना सांगत इच्छितो की तुम्ही सर्वांनी या आरस पाहण्यासाठी यावे.
आमच्या मंडळातर्फे आम्ही यावर्षी केडगावमध्ये पहिल्यांदा खंडोबाचा जागर हा पारंपरिक जागरण गोंधळाचा देखावा सादर केलेला आहे. तरी मंडळाचे गेले 30 वर्ष झाले सामाजिक कार्यामध्ये योगदान आहे. महिलांसाठी विविध उपक्रम, त्याच्यानंतर महिलांच्या मनोरंजनासाठी विविध खेळ स्पर्धा, मुलांसाठी विविध खेळ आणि स्पर्धा, जेणेकरून मुलांचा एक शारीरिक विकास व्हावा आणि बौद्धिक विकास व्हावा आणि महिलांचा मनोरंजना निमित्त त्यांचा एक जे दैनंदिन जीवनातून जो ताण आहे तो कमी व्हावा यासाठी आपण मंडळ सतत कार्यरत असतं. यावर्षी मंडळाचं 30वं वर्ष आहे, तर मंडळाने यावर्षी सामाजिक उपक्रम तसेच हलता देखावा खंडोबाचा जागरण गोंधळ हा साजरा केलेला आहे. तरी चांगल्या उत्सवामध्ये हा सण चालू आहे उत्सव. केडगावच्या संपूर्ण नागरिकांचे खूप खूप आभार की आम्हाला चांगल्या प्रकारे त्यांनी प्रतिसाद दिला आणि मंडळाचे दरवर्षी जे पारंपरिक वाद्यानुसार प्राणप्रतिष्ठा आणि त्यानंतर डीजे मुक्त मिरवणूक हा एक जो संकल्पना आहे ती आम्ही अविरत ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
या कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांचा शाल आणि श्रीफळ देऊन सन्मान केला गेलाय. विचार भारती आणि बन्सी महाराज मिठाईवाले यांच्या वतीनं गणेशोत्सवात भारतीय परंपरा आणि सामाजिक प्रबोधन करणाऱ्या देखाव्यांना बक्षीस दिलं जाणार आहे. तर या देखाव्याची पाहणी विचार भारती आणि बन्सी महाराज मिठाईवाले यांच्या टीमनं केली असून लवकरच पात्र मंडळांना बक्षिसं दिली जातील अशी माहिती विचार भारतीचे राजाभाऊ मुळे यांनी दिली.
विचार भारती आणि बन्सी महाराज मिठाईवाले यांच्या संयुक्त विद्यमाने भारतीय परंपरा या समाजामध्ये माहिती व्हाव्यात, समाजाचं प्रबोधन व्हावं या हेतूने निर्माण केलेल्या विविध गणपती उत्सवांच्या आरासाची स्पर्धा ही 2 वर्षापासून आयोजित केली जाते. बन्सी महाराज मिठाईवाले आधीपासून करत होते. विचार भारतीने त्यांच्याबरोबर आता काम करायला सुरुवात केली आणि गेले 2 वर्ष खूप चांगले कार्यक्रम झाले. आताही आम्ही सगळ्या स्पर्धांमध्ये, सगळ्या उत्सव गणपती मंडळांमध्ये वेगवेगळ्या परीक्षकांची टीम आमची आरास बघून त्यांना बक्षीस पात्र मंडळांना एका कार्यक्रमात बोलवून त्यांना बक्षीस देणार आहोत. लोकमान्य टिळकांनी ज्या हेतूने गणपती उत्सवाची सुरुवात केली, स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्रबोधन करण्यासाठी जशी गरज होती तसं या 2047 साली विकसित भारताकडे जाण्यासाठी अशा प्रकारच्या सार्वजनिक उत्सवांमधून आपल्या समाजाचं प्रबोधन व्हायला पाहिजे. आपले जे परंपरा आहेत, जसं आता इथं जय मल्हारचा देखावा आपण बघितला, तर हे खंडोबाचं जे देवस्थान आहे हे प्रत्येकाच्या घरोघरी महाराष्ट्रामध्ये त्या खंडोबाच्या देवस्थानाची पूजा केली जाते. लग्न झाल्यानंतर नवविवाहित पहिल्यांदा जेजुरीला जाऊन दर्शन घेतात. याच्या मागे सुद्धा काही कारण आहेत आणि हे जे काही खंडोबाचे आशीर्वाद आहेत, हे खंडोबाचे आशीर्वाद महाराष्ट्रावरती आहेत, म्हणून महाराष्ट्र हा मुस्लिम आक्रमणापासून वाचलेला आहे. शिवाजी महाराजांचा इतिहास आहे, संभाजी राजांचं बलिदान आहे, अशा या संतांची भूमी आहे. अशा या सगळ्या विषयांना स्पर्श करणारे देखावे आज आम्ही नगर शहरात बघतो आहोत आणि याच प्रकारचे देखावे पुढच्या काळात अधिक व्हावेत. डीजे मुक्त गणपती उत्सव व्हावेत, सर्वच उत्सव डीजे मुक्त व्हावेत, अशा प्रकारचा आग्रह आपण विचार भारतीच्या वतीने करतो आहोत. आणि या सगळ्याला गणपती मंडळ, तरुण मंडळ हे खूप चांगला प्रतिसाद देत आहेत. आजही आता इथे जयमाला आपल्या रायगड प्रतिष्ठानच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी खूप चांगली परंपरा गेली 30 वर्षे इथं चालू ठेवलेली आहे. मी सर्वांना अभिनंदन करतो आणि अशाच प्रकारचा अजून चांगले देखावे पुढच्या काळातही त्यांनी सादर करावेत.
आयोजित हलता देखावा गणपती आरसमध्ये ज्या मंडळाने केलेला आहे ते कर्तृत्व खरोखर शोभनीय, पुढील पिढीसाठी हे देखावा केलेला आहे. त्या मंडळाचा मी खूप खूप आभारी आहे. त्यांनी आम्हाला बोलवलं.
याच्यातून एक संदेश जातो आपल्याला, आपल्या देवी देवतांचा पूजापाठ कशी करायची, कसं कुलदैवत कोणतं असावं, कुलदेवी कोणती असावी, याच्यातून हे शिकायला भेटतं. इथून पुढून जेवढे जेवढे कार्यक्रम होतील आपले, तुम्ही हेच कार्यक्रम असे आयोजित करत चला, जेणेकरून आपल्या लहान मुलांना पुढची पिढीला आपल्या कुलदैवताचं हे कळेल आणि आपल्या धर्माचं कसं रक्षण करता येईल हे पण कळवा. लहान मुलांना घरातील कमीत कमी मोबाईलचा वापर करायला द्यावा. धर्माचा आणि देवी देवतांचा, संतांचा कसा हे करता येईल, पूजापाठ करता येईल, एवढं त्यांना शिकवण्याचं काम आपल्यासारख्या पिढीला गरज आहे त्याची.
या सोहळ्याला मंडळाचे सर्व सदस्य, सभासद आणि केडगाव पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
जागरण गोंधळ मंडळाचे अध्यक्ष, सजावट राजमाता डेकोरेटर केडगाव, देखकार स्वरूप श्री गणराय.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.